तुम्ही बॉयफ्रेंडला रेंटवर घेऊ शकता. मग ते एक महिन्याच्या कालावधीसाठी असू शकतं, तीन महिन्याच्या कालावधीसाठी असू शकतं, अगदी एक दिवसासाठी पण असू शकतं. आता या अशा प्रकारच्या रिलेशनशिपमध्ये त्यांनी फिजिकल व्हायचंय की नाही व्हायचंय हे त्या मुलीवर डिपेंड असणार आहे. बरं, फिजिकल झाल्यानंतर पण मुलं कंटिन्यू रिलेशन करतीलच असं नाही. बरं, अशा बॉयफ्रेंड सोबत तुम्हाला दिवस स्पेंड करायचा आहे, रात्र स्पेंड करायचे, काही डेज स्पेंड करायचे, काही मंथ स्पेंड करायचे, तर त्याच्यामध्ये तुमच्या मनाविरुद्ध त्याने कधी तुमच्याशी फिजिकल व्हायचा प्रयत्न केला. पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले, झूठा ही सही. हो, पल भर के लिए प्यार आणि झूठा प्यार. आजकाल तरुण मुलं मुली या छोट्या प्यारच्या सुद्धा शोधात आहेत. आता आपण बघतो नवीन पिढीमध्ये मुलांमध्ये मुलींमध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ही कन्सेप्ट काही नवीन नाही. या तरुण वयामध्ये, कवळ्या वयामध्ये प्रेमात पडायचं, आकर्षण निर्माण होणं, फिजिकल होणं, बॉयफ्रेंड करणं, गर्लफ्रेंड करणं, त्यांच्याबरोबर हिंडणं फिरणं, एन्जॉय करणं हा तर आता ट्रेंडच आहे. बरं, त्यातून पण परत ब्रेकअप होणार. चार सहा महिने नीट चाललं की ब्रेकअप झालं. ब्रेकअप झाल्यावर त्यातून सावरायला परत एखादा बॉयफ्रेंड किंवा एखादी गर्लफ्रेंड, त्याशिवाय मग रडायला खांदा कसा मिळणार हो? आणि ह्या सगळं करता करता ती रिलेशनशिपची जी साखळी तयार होते, या सगळ्यामध्ये खरं प्रेम या मुली शोधतच राहतात आणि ते काही त्यांना मिळत नाही. मग आता नवीन कन्सेप्ट काय? बरं, बॉयफ्रेंड तर हवाय, कारण मनातल्या भावना, फिलिंग, सुख दुःख, चांगलं वाईट, आनंद, हे सगळे प्रसंग, ह्या सगळ्या भावना शेअर करणं, त्याला एक मित्र म्हणून, एक चांगलं कोणतरी जवळचं म्हणून मुलींना हवंसं वाटतंय. जेव्हा मुलींशी, तरुण मुलींशी आम्ही बोलतो तेव्हा त्यांचं हेच म्हणणं असतं की मुलं आम्हाला का हवी आहेत, मुलांशी आम्हाला का बोलायचंय, फ्रेंडशिप का करायचे, बॉयफ्रेंड का हवाय? तर अनेकांच्या घरामध्ये असलेलं टॉक्सिक वातावरण असेल आणि अत्यंत मोठ्या प्रेशरमध्ये त्यांचं गेलेलं बालपण असेल, कुठेतरी आईवडिलांकडनं लादले गेलेले खूप सारे निर्बंध असतील, समजून घेणारे घरातले वडीलधारे किंवा नातेवाईक नसतील, पुरेसे मित्रमंडळी नसतील, तर एक किंवा असतील तरी ते त्या प्रकारच्या अपेक्षा पूर्ण करणारे नसतील, तर एक तरी कोणतरी आयुष्यात असा असावा जो आमच्या सगळ्या भावना समजून घेईल, आम्हाला सुखदुःखात धीर देईल, साथ देईल, आधार देईल, आम्हाला जास्त करून सिंपती देण्यापेक्षा एम्पथी देईल, आमच्या भूमिकेत शिरून विचार करेल, आम्हाला तो हिंडवेल फिरवेल, आमच्या सोबत राहील. याच्यामध्ये फिजिकल रिलेशन हा खूप एक वेगळा विषय आहे. फिजिकल रिलेशन साठीच त्यांना हे हवंय असं नाही, पण रेंट अ बॉयफ्रेंड ही कन्सेप्ट आज मितीला मोठ्या मोठ्या शहरांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आणि बिनधास्तपणे सुरू आहे. याच्यामध्ये तुम्ही बॉयफ्रेंडला रेंटवर घेऊ शकता. मग ते एक महिन्याच्या कालावधीसाठी असू शकतं, तीन महिन्याच्या कालावधीसाठी असू शकतं, अगदी एक दिवसासाठी पण असू शकतं. तर यामध्ये काय करायचं आहे?
यामध्ये तुम्ही रेंटवर घेतलेल्या बॉयफ्रेंडनी म्हणजेच त्या मुलाने तुमच्यासोबत अगदी पूर्ण दिवस आनंदाने स्पेंड करायचा आहे. तुम्हाला हिंडावंसं वाटत आहे तर तुमच्यासोबत हिंडायचं आहे, फिरायचं आहे, पिक्चरला जावंसं वाटत असेल तरी तुमच्यासोबत पिक्चरला यायचं आहे, हॉटेलिंग करायचं आहे, शॉपिंग करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल त्याच्यासोबत कुठेतरी पिकनिकला जावं, पिकनिकला जायचं आहे. तुम्हाला वाटत असेल त्याच्या त्याने तुमच्याशी खूप गप्पा माराव्यात, तुम्ही तुम्ही त्याच्यासोबत रडावं, हसावं, एन्जॉय करावं, जे काही तुम्हाला वाटतंय ते त्या मुलांनी अनोळखी आहोत असं न दाखवता त्यांनी तुमचं एकदम जीवश्च कंठश्च मित्र व्हायचं आहे. आता या अशा प्रकारच्या रिलेशनशिपमध्ये त्यांनी फिजिकल व्हायचंय की नाही व्हायचंय हे त्या मुलीवर डिपेंड असणार आहे. तिची काय अपेक्षा आहे, तिला काय वाटतं आहे, ती त्याच्या किती क्लोज जाऊ इच्छिते किंवा किती महिन्यासाठी तिने त्याला रेंटवर हायर केलेलं आहे, याप्रमाणे ते त्या गोष्टी ठरवू शकतात. पण मग रेंटच का, बॉयफ्रेंड रेंट का करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला बॉयफ्रेंड मिळतो किंवा रिलेशनशिप होते, त्यातून मिळणाऱ्या बॉयफ्रेंड पासून तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर याच्यामध्ये मुलींचं विश्लेषण किंवा मुलींचा निष्कर्ष असा आहे की जर खरंच प्रेमात पडलो आणि खरोखरच्या प्रेमात पडून खरोखरच्या आकर्षणामधून आम्ही जेव्हा बॉयफ्रेंड करतो तेव्हा ते रिलेशन दीर्घकाळ टिकत नाही, ते खूप शॉर्ट टर्म असतं. कारण कुठे त्याच्यामधून मनातून अपेक्षा ज्या केल्या जातात, डिमांड ज्या केल्या जातात त्या आम्ही पूर्ण करू शकत नाही. अनेकदा मुलांचं तर म्हणणं पहिले असतं फिजिकल व्हावं, जे की आम्हाला नको असतं. आम्हाला हक्काचा धीर देणारा, आधार देणारा, आमच्या मन भावना समजून घेणारी अशी व्यक्ती हवी असते. फिजिकल होण्यामध्ये आम्हाला एवढा इंटरेस्ट नसतो. बरं, फिजिकल झाल्यानंतर पण मुलं कंटिन्यू रिलेशन करतीलच असं नाही. तर ऍट अ टाइम अनेक मुलींशी रिलेशनशिप्स करतात, अनेक मुलींसोबत फिजिकल होतात. अनेकदा ज्याला आम्ही प्रेम समजून बसतो ते फ्लर्ट असतो, तो टाइमपास असतो, तो काहीतरी एक त्यांच्यासाठी केलेला एक हे असतो, म्हणजे इगो सॅटिस्फाय करण्यासाठी त्यांनी केलेलं हे नातं असतं की चार मुलांना दाखवून द्यायचं की मला कशा दहा गर्लफ्रेंड आहेत, मी कशा मुली फिरवतो, मी किती स्मार्ट आहे, मी किती हँडसम आहे आणि मी किती कूल आहे. आणि फॅशन म्हणून ह्या प्रकारे मुलं आम्हाला गर्लफ्रेंड म्हणून मिरवतात. तर आम्हाला असं नकोय. आम्हाला कुठेतरी इमोशनली सपोर्ट देणारा, मेंटली सपोर्ट देणारा आणि एक आमच्यासाठी खूप मोठा आधार वाटणारा असा माणूस हवा असतो, असा मुलगा हवा असतो. म्हणून आता सरळ सरळ कुठेही प्रेमात न पडता किंवा इन्व्हॉल्व न होता किंवा कुठे रिलेशनशिप मध्ये न जाता बॉयफ्रेंड रेंट करणं हा ट्रेंड प्रचलित झाला आहे. आता जरी याला खूप मोठ्या शहरांमध्ये रिस्पॉन्स मिळत असेल किंवा याकडे मुली आकर्षित होत असतील किंवा मुलं पण यासाठी तयार होत असतील, तरी याची जर दुसरी बाजू पाहिली तर ही खूप रिस्की असू शकते, हे मला आजच्या पिढीला सांगायचं आहे. याच्यामध्ये रिस्क काय असू शकतात? अरे तुम्ही जरी म्हटलात की मी रेंटवर एखादी ती काही वस्तू नाहीये किंवा वस्तू जरी आपण रेंटवर आणली तर त्याच्याशी आपली अटॅचमेंट तयार होते किंवा त्याच्याबद्दल आपण इन्व्हॉल्वमेंट आपली तयार होते. तर मग ही तर व्यक्ती आहे, एक व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते, ती काही कालावधीसाठी राहते, मग तिच्यासोबत तुम्हाला खरोखरी अटॅचमेंट पण होऊ शकते आणि तुम्ही परत इन्व्हॉल्व पण होऊ शकता. आणि मग जेव्हा त्या व्यक्तीची रेंटची लिमिट संपते किंवा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून जाते तेव्हा कदाचित तुम्हाला परत तोच त्रास, ब्रेकअपचा त्रास किंवा परत त्या व्यक्तीपासून लांब होण्याचा त्रास, ती व्यक्ती आयुष्यातून निघून चालली किंवा निघून जाऊ शकते किंवा जाते हे पाहून होणारा त्रास, याला सामोरं जावंच लागणार आहे. दुसऱ्या याच्यामध्ये धोका असा असू शकतो की तुम्ही ज्याला रेंटवर घेतलंय बॉयफ्रेंड म्हणून, तो व्यक्ती खरंच तेवढा प्रामाणिक आणि जेन्युन आहे का? जो तुमच्याशी इतका क्लोज येणार आहे, ज्याच्याजवळ तुम्ही तुमचं सगळं सुख दुःख सांगणार आहात, तुमच्या सगळ्या फिलिंग त्याच्याशी शेअर करणार आहात, उद्या तो तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतो, उद्या तो तुमच्याबद्दल चार लोकांमध्ये किंवा सोसायटीमध्ये किंवा सोशली तुम्हाला बदनाम करू शकतो. तुमचे सगळे प्लस मायनस पॉईंट जेव्हा त्याला माहित होतात तेव्हा तो तुम्हाला मॅनिप्युलेट करू शकतो, तुम्हाला चुकीच्या ऑफर्स देऊ शकतो. तर अशा प्रकारे तो एक धोका तुम्हाला असू शकतो का तुम्ही ज्या व्यक्तीला रेंटनी बॉयफ्रेंड म्हणून जमवलं मिळवलेलं आहे त्या व्यक्तीपासून तुम्ही किती सेफ आहात. बरं, अशा बॉयफ्रेंड सोबत तुम्हाला दिवस स्पेंड करायचा आहे, रात्र स्पेंड करायचे, काही डेज स्पेंड करायचे, काही मंथ स्पेंड करायचे, तर त्याच्यामध्ये तुमच्या मनाविरुद्ध त्याने कधी तुमच्याशी फिजिकल व्हायचा प्रयत्न केला, कधी तुमच्या सोबत काही गैरप्रकार करायचा प्रयत्न केला किंवा त्याच्या इतर मित्रांना इन्व्हॉल्व करून घेऊन त्याने तुमच्यासोबत काही चुकीचं केलं किंवा तुमच्याशी डेट रेप सारखी जर काही घटना घडली तर मग त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्यामुळे तसंच अशा प्रकारे जर रेंट बॉयफ्रेंड करताना तुम्ही जर बघाल तर तुम्ही पैसे देऊन त्याला हे तुमच्या आयुष्यामध्ये आणताय, तर मग हे सगळे पैसे तुम्ही किती प्रमाणात देणार आहात, ते कुठून उपलब्ध करणार आहात, त्याच्यासाठी लागणारा सोर्स तुमचा काय आहे आणि या वयामध्ये अशा गोष्टीसाठी तुम्ही पैसे आणणं किंवा मागवणं किंवा आईवडिलांकडनं घेणं किंवा कुठूनही मिळवणं आणि ते एका अशा परक्या मुलावर खर्च करणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं, हा पण त्याच्या मागे विचार करण्यासारखा भाग आहे. ही मुलींची गरज मी अगदी नक्कीच समजून घेऊ शकते की या वयामध्ये तुम्हाला मानसिक भावनिक आधाराची गरज आहे, मेंटली कोणतरी सोबत असावं असं वाटतं आहे. तुमच्या सगळ्या टॉक्सिक एन्व्हायरमेंटमध्ये आजच्या सगळ्या या सामाजिक जिथे सगळीकडे फसवेगिरी दिसते, जिथे सगळीकडे फक्त ब्रेकअप दिसतात, एक प्रतारणा दिसते, धोका दिलेला दिसतो, इथे कुठे किंवा तुमच्या पहिल्या ब्रेकअप मधनं तुम्हाला इतका चुकीचा अनुभव आलेला असतो, तुम्ही इतके डिप्रेशन मध्ये गेलेले असता, इतके फ्रस्ट्रेट झाले असता की प्रेम असं असतं का, प्रेमात फक्त धोकाच मिळतो का, अशा सगळ्या नकारात्मक गोष्टी तुमच्या डोक्यात ज्या तयार झालेल्या असतात त्या काढण्यासाठी तुम्हाला कुठेतरी असं वाटतं की परत फ्रेश कोणतरी आपल्या आयुष्यामध्ये असं येईल की जो आपल्या ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढेल आणि आपण एकदा परत नवीन भरारी घेऊ, परत नवीन आयुष्य सुरू करू.
पण हे सगळं करत असताना याच्यामधले धोके लक्षात घेणं पण खूप आवश्यक आहे. पण मुलींच्या बाबतीमध्ये त्यांचं लग्न होणार असतं आज ना उद्या. जोपर्यंत करिअर सुरू आहे, करिअर तुम्ही करता आहात, जॉब करता आहात, तोपर्यंत तुम्ही या गोष्टी करू शकता. पण उद्या तुमच्या आई वडिलांनी तुमचं लग्न ठरवल्यानंतर किंवा तुमचं लग्न झाल्यानंतर हाच रेंटने घेतलेला बॉयफ्रेंड जर तुमच्या आयुष्यात परत आला किंवा तो जर काही तुमच्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करू लागला, आफ्टर मॅरेज तुमच्या मॅरिड लाईफमध्ये जर त्याने काही प्रॉब्लेम्स आणि इश्यूज क्रिएट केले तर त्याची जबाबदारी कोण घेणार, याचा तुम्ही काही शहानिशा केला आहे का? हा पण एक खूप मोठा विषय आहे. असे अनेक अँगल्स आहेत की ज्याच्यामध्ये ही कन्सेप्ट त्रासदायक पण होऊ शकते. अनेक असे ऍप्स किंवा अनेक असे सॉफ्ट क्लब्स तयार झालेत जिथे हे बॉयफ्रेंड रेंटने मिळतात. आर ए बी एफ नावाने ही कन्सेप्ट सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालते आहे. तुम्ही आर ए बी एफ असं जरी टाकलं तर गुगलवर, युट्यूबवर, सगळ्या सोशल साईट्सवर तुम्हाला रेंट बॉयफ्रेंड म्हणजे काय, तो कसा मिळवावा, त्याच्या मागची थीम काय, त्याच्या मागचा उद्देश काय, किती प्युअर फ्रेंडशिप साठी मुलं अवेलेबल आहेत, मुली अवेलेबल आहेत, या सगळ्या गोष्टी किंवा हे स्टार्टअप म्हणून अनेक युवकांनी केलेलं आहे. रेंट बॉयफ्रेंड या स्टार्टअपसाठी युवक, स्टार्टअपमध्ये युवक आहेत की ज्यांच्या प्लॅटफॉर्मवर, ज्या प्लॅटफॉर्मवर ही नावनोंदणी केली जाते, मुली नाव नोंदवतात, मुलं नाव नोंदवतात आणि मग त्यांच्या मिटिंग्स होतात आणि ते एकमेकांना चूज करून जे काही त्यांच्यामध्ये फायनान्शियली डील असेल, जे काही ते रेंट असेल ते पे करून अशा प्रकारे भाडेतत्वावर घेतलेले गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड त्यांचं लाईफ एन्जॉय करतात. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला हेच सांगेल की आपण जरूर अशा या गोष्टींबद्दल अजून माहिती मिळवा जी सोशल साईट्सवर अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये काय दाखवलंय, नेमकं काय सांगितलंय, परत स्वतः विचार करा की ह्या गोष्टीचे धोके काय होऊ शकतात आणि आपण आज इतकं पुढारलेलो किंवा इतकं प्रगत झालो का की आपल्या आयुष्यात खरं प्रेम कधी ना कधी मिळणार आहे आपल्याला किंवा मिळेल, ते मिळण्या इतपत वाट पाहण्याची पण आज आपल्याकडे पेशन्स नाही किंवा आपलं लग्न होणार आहे, आपल्या लग्नाचा नवरा आपल्याला नक्कीच प्रेम करेल किंवा आपल्या आईवडील आपल्यासाठी नक्कीच चांगला जोडीदार शोधणार आहेत जो आपल्यासाठी आयुष्यभरासाठी जोडीदार म्हणून राहणार आहे. तर अशा प्रकारे भाडेतत्वावर किंवा रेंटवर जोडीदार मिळवण्यासाठी हा जो खटाटोप किंवा हा जो आटापिटा किंवा ह्याची रिस्क घेणं मुलींचं चालू आहे तर ते नाही व्हायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे असं जर तुम्ही काही करत असाल किंवा असं काही करण्याची जर तुमच्या डोक्यात कुठे कल्पना सुरू असेल तर थांबा आणि नीट विचार करा आणि मगच कुठलंही पाऊल उचला. अफेअर रिलेशनशिप याच्या पुढची ही जी कन्सेप्ट आहे रेंट बॉयफ्रेंड ही देखील त्रासदायक होऊ शकते. इतकं प्रॅक्टिकल, इतकं प्रोफेशनल एखाद्याला आपल्या आयुष्यात भाड्याने घेऊन येणं आणि त्याच्यासोबत तितकं प्रॅक्टिकल राहणं आणि एन्जॉय पण करणं आणि प्लस त्याच्यात इन्व्हॉल्व पण न होणं, हे दिसतं तेवढं सोपं नाही, वाटतं तेवढं सोपं नाही.
तरी आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपला या विषयावर काय मत आहेत हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपल्याला जर काउन्सिलिंग संदर्भात काहीही विचारायचं असेल, मार्गदर्शन हवं असेल तर खाली स्क्रोलमध्ये दिलेल्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.